नमस्कार, आज आपण संगमनेर विधानसभा मतदारसंघातील चिंचोली गुरव या ठिकाणी आलेलो आहोत. सध्या विधानसभेचं वारं चालू आहेत. या विधानसभेच्या याच्यामध्ये अ, महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री राहिलेले बाळासाहेब थोरात हे नव्यांदा निवडणूक लढत आहेत. त्यांच्या विरोधात अमोल खताळ हे देखील उमेदवार आहेत. आता आपण या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट घेऊयात. या ठिकाणी मतदारांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण घेणार आहोत. ते नेमके कोणाला पाठिंबा देतात किंवा कौल कोणाला आहे हे देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर आता आपण बघूया. या ठिकाणी हे- या ठिकाणी डेअरी आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी एक आजोबा आहेत, आपण त्यांना विचारू. नमस्कार, आजोबा. अ, काय नाव आपलं?
हरिश्चंद्र देवराम
जवळून. अ, आता सध्या विधानसभेचं वारं सुरू आहे. संगमनेर तालुक्यातून लोकनेते बाळासाहेब थोरात हे देखील नव्यांदा निवडणुकीत उभे आहेत आणि अमोल खताळ आहेत. आपली पसंती नेमकी कोणाला आहे?
बाळासाहेबांचं
बाळासाहेब थोरातांची काय काय कामं आपल्या अ, चिंचोली गुरव परिसरात झालेली आहे?
झालेले पाणी आमच्या भागात होईल, पण आता इतरचं काय सांगतो, पण आमची पसंत बाळासाहेब.
अच्छा, हा का. मग आपली आपली पसंती कोणाला? ओके, धन्यवाद. या ठिकाणी अ, सध्या अ, इथं विधानसभेचं वारं सुरू आहे. अ, आपल्या मतदारसंघामध्ये लोकनेते बाळासाहेब थोरात हे नव्यांदा अ, आमदारकी लढवत आहेत. त्यांना विरोधात अमोल खताळ हे उमेदवार आहेत. तर आपण आपली पसंती नेमकी कोणाला आहे?
बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरात साहेबांचे या मतदारसंघामध्ये किंवा आपल्या चिंचोली गुरव गावामध्ये काय काय काम आहे नेमकं?
चांगले कामं झाले, सगळे कामं झाले, चांगले चांगले.
अच्छा
हो हो चांगले कामं केले आणि काम करतात ते.
अच्छा, मग तुमची पसंती?
आमचे पदानी बाळासाहेब थोरात.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी अजूनही देखील काही ग्रामस्थ आहेत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्या मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरात हे नव्यांदा अ, याची निवडणूक लढवत आहेत. तर अ, आपल्या चिंचोली गुरवमध्ये बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून काय कामं झाली किंवा विरोधकांची देखील काय कामं झाली ते आपण अ,
विरोधकांचे काहीच कामं नाही राहत.
हं, हं.
आणि आता विल विलक्षण झालं का पाच वर्ष पाहायला सुद्धा येते नाही. आता अं, निळवंडे सगळ्यात मोठा प्रश्न आमचा निळवंडे धरणाचा आहे आणि ते साहेबांनी ते काम पूर्ण केलं, परंतु सत्ता नसल्यामुळं ते काम अं, यांनी चाक फिरवायचं काम केलं बा फक्त विखे पाटलांनी.
अ, निळवंड्याचं खरं श्रेय कोणाला जातं नेमकं? राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात की नाही नाही मी ते केलेले पाणी आणलेले आहे. थोरात साहेब म्हणतात की मी पाणी आणलेले. नेमकं पाणी कोणी आणलं?
नाही, आता जनता दाखवून देईल ना वीस तारखेला कुणी कुणी काम केलं आणि निकालातून दाखवून देईल ना.
बरोबर, म्हणजे निकालातून जनता दाखवून देणार. बरोबर
आता म्हणण्याला काही नुसता अर्थ नाही ना.
बरोबर. मग आता अ, थोरात साहेब नव नव्यांदा निवडणूक लढवत आहेत, मग आपली पसंती नेमकी थोरात साहेबांना की अमोल खताळ?
नाही, थोरात साहेब.
थोरात साहेबांना पण.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत.
आणि आम्हाला थोरात साहेबांना आहे ना आमदार नाही तर मुख्यमंत्री म्हणून पाहण्याची इच्छा आहे चिंचोली गुरव परिसरात. आणि लोक पूर्ण सहमतीनं ऐंशी टक्के मतदान हे चिंचोली गुरवमधून होणार आहे साहेबांना, आणि साहेब हे मुख्यमंत्रीच होणार आहे.
म्हणजे हा म्हणजे साहेबांच्या कामकाजावर तुम्ही सगळे ग्रामस्थ खुश आहे, बरोबर आहे.
पूर्ण समाधानी.
हा
आणि साहेबांना आम्हाला सगळे पद भोगले साहेबांनी, महसूल मंत्री पद, सगळे मंत्रीपद भोगले. आता साहेबांना आम्हाला फक्त मुख्यमंत्री म्हणून पाहायचंय.
नाही नाही आता आता विरोधक म्हणतात का गेल्या चाळीस वर्षापासून संगमनेर तालुक्याचा विकास खुंटलेला आहे, मग काय नेमका विषय हा?
अहो, अमोल खताळ अमोल खताळ ही व्यक्ती आम्ही आत्ता बघितली, म्हणजे इलेक्शनच्या आत्ताही आली ही व्यक्ती.
हम्म, हम्म. बरोबर.
आमचा आणि त्यांचा अमोल खताळला एक लहान पोरगा सुद्धा कुणी ओळखणार नाही अमोल खताळला. हे इलेक्शन आले वाले हे उमेदवार आहे जे म्हणतात तुम्ही,
म्हणजे जे विरोधक आहेत ते अ, आतापर्यंत पाच वर्षात कधीच इकडे आलेले नाही का?
आत कधीच आले नाही ना. आणि आमचे यशोधर मार्फत चांगले कामं होते ना.
हां हां हां
आणि आम यांचं कोणतं काय, आम्हाला का प्रवरायला जायचं आहे तिकडं, ते विख्याच्या अंडरखाली काम करतात.
हां हां. म्हणजे बाळासाहेब थोरातांना मुख्यमंत्री करण्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा बाळासाहेब थोरातांना नव्यांदा या- निवडून निवडून देणार.
पुन्हा या चिंचोली गुरव गावामधून मी ठाकरे गटाचा शिवसैनिक असल्यामुळं मी तन मन धनाना पुन्हा साहेबांबरोबर आहे.
हां, बरोबर. हां. हं, हं.
आम्ही ठाकरे गटाचे शिवसैनिक आहे आणि साहेबांना मुख्यमंत्री करणार हा आमचा शब्द आहे आणि ती इच्छा आहे चिंचोली गुरवच्या जनतेची.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत, काय सांगाल अ, कोणाला आपण अ, अ, संगमनेर तालुक्यात आमदार बाळासाहेब थोरात, अमोल खताळ हे त्यांच्या विरोधात आहेत, तर कोणाला पसंती देणार, आमदार बाळासाहेब थोरात की अमोल खताळ? ठीक आहे, धन्यवाद. या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत, आपण या ठिकाणी गाडीजवळ जाणार आहोत. अ, या गावचेच अ, भूमिपुत्र सन्माननीय सोनवणे साहेब देखील या ठिकाणी आहेत. माजी सभापती म्हणून त्यांनी संगमनेरमध्ये चांगलं काम केलेलं आहे. अ, कसं साहेबांचं काम राहिलेलं आहे अ, मतदारसंघात म्हणा किंवा चिंचोली गुरव गावामध्ये?
मी बाबा तुम्ही
संगमनेर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही निवडणूक संगमनेरचा राजकीय इतिहास ज्यावेळेस लिहिला जाईल त्यावेळेस या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची नोंद त्या इतिहासामध्ये नक्कीच होईल.
जेवण करा, तुमच्या घरात थांबू आम्ही पाच मिनिट. हा, पाच मिनिट बाबा बोलवतोय.
कारण आजपर्यंत या तालुक्यातील मतदार आमदार, नामदार यांना मत देत आलेली आहे आणि आता मतदान जे करायचं आहे ते राज्याच्या मुख्यमंत्र्याला मतदान या ठिकाणी करायचं आहे.
आणि, अ, साहेबांचे कामं या मतदारसंघात कसे राहिलेले आणि काय काय कामं झाले?
म्हणून म्हणून या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात युवकांमध्ये, वृद्धांमध्ये, सर्व मतदारांमध्ये यावेळेस अतिशय उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे.
बरोबर.
या तालुक्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये नामदार बाळासाहेब थोरातांनी गेल्या चाळीस वर्षापासून भरीव असा विकास या तालुक्यामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. आमचे मोठमोठे जे प्रकल्प आहे, निळवंड्यासारखं धरण आहे, ते नामदार साहेबांनी पूर्ण केलेलं आहे. आणि म्हणून या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मोठा सन्मान या तालुक्यातील
आता आता तुम्हाला एक मिनिट थांबवतो. तिकडे विखे पाटील म्हणतात की नाही, निळवंडेच अ, श्रेय सगळं आमचं किंवा आम्हीच केलेलं आहे.
हां
तिकडे थोरात साहेब म्हणतात की आमच्यामुळे झालेलं आहे. नेमकं अ, खरं अ, काम कोणी केलेलं आहे निळवंड्यासाठी?
विखे पाटलांचं कवडीचं सुद्धा योगदान या निळवंडे धरणामध्ये नाही. त्यांनी कायमच त्यांच्या वडिलांपासून या निळवंडे धरणाला विरोध केलेला आहे. त्यांनी कायम ज्या ज्यावेळेस निळवंडे धरणाचं काम सुरू व्हायचा प्रयत्न झाला त्यावेळेस त्यांनी खोडाच घालण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यांनी कायम कधी दिगंबर कधी म्हाळा कायम करीत आलेले आहे.
हा हा
ते सुद्धा या लोकसभा मतदारसंघाचे पस्तीस वर्षे खासदार होते, त्यांनी साधी एक वीट सुद्धा कुठं लावलेली, त्यांचं नाव सुद्धा या मतदारसंघामध्ये कुठं दिसत नाही आणि त्यांनी काय त्या निळवंड्याच्या गप्पा मारावा. जनतेमध्ये, मतदारांमध्ये, प्रामुख्याने युवकांमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे.
तुम्ही आता अ, नागरिकांना किंवा मतदारांना काय आव्हान करणार आहात?
या मोठी उत्सुकता या युवकांमध्ये आहे की गेल्या नामदार साहेबांनी गेल्या चाळीस वर्षामध्ये अहोरात्र या तालुक्यातील जनतेसाठी जे काम केलेलं आहे आणि त्याचा सन्मान म्हणून यावेळेस सर्व मतदार हे मुख्यमंत्री पदासाठी या ठिकाणी मतदान करण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे आणि ह्या संधीचं सोनं या तालुक्यातील जनतेनं करायचं ठरवलेलं आहे.
हो, धन्यवाद. या ठिकाणी अ, अजून काही ग्रामस्थ आहेत. अ, काय अ, साहेबांचं काम कसं आहे आपल्या गावात आणि आपण अ, कोणाला कौल देणार? अ, एकीकडे अमोल खताळ विरोधात साहेबांचे उभे आहेत आणि एकीकडे अ, थोरात साहेब नव्यांदा या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत.
यावेळेस अ, निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो कौल राहील तो माननीय आमदार आपल्या तालुक्याचे बाळासाहेब थोरात यांनाच राहील, त्याच्यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही.
बरोबर
आणि दुसरं जे राहील ते अमोल खताळ जे कोण उमेदवार आहे ते उभे केले.
बरोबर हां,
आज त्यांना तालुक्यातील, मी तर म्हणतो जे आपले गाव असतील त्याच्यातील बरेचसे गावं त्यांना माहीत सुद्धा नसतील आणि त्या गावापर्यंत त्यांचं आज जाणं सुद्धा नसेल झालं. प्रचाराच्या दरम्यान ते आज चिंचोली गुरवमध्ये त्यांचं कुठेही काही येणं नाही, जाणं नाही आणि कोणत्याही मागील पाच वर्षात विरोधकात येणं सुद्धा नाही आहे या तालुक्यामध्ये आणि या चिंचोली गुरव गावामध्ये.
बरोबर हां. तुम्ही तुमची पसंती बाळ- आपण एक दूध उत्पादक देखील या ठिकाणी आलेला आहे.
हे.
नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार. अ, काय कसं चाललंय दूध व्यवसाय या ठिकाणी?
एकदम खास.
हा ना. आणि आता सध्या निवडणुकीचा वारा सुरू आहे, विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. अगदी वीस तारखेला या ठिकाणी मतदान होत आहे. तर संगमनेर विधानसभा मतदारसंघातून लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात हे उभे आहेत, हे नव्यांदा निवडणूक लढत आहेत. त्यांच्या विरोधात अमोल खताळ व इतरही काही उमेदवार आहेत. तर आपली पसंती प्रथमतः कोणाला असणार आहे?
बाळासाहेब थोरात, नामदार बाळासाहेब.
आपल्या गावामध्ये साहेबांची कामं कशी आहेत?
एकदम सुंदर.
साहेबांच्या कामावर आपण खुश आहात का?
हो आहे. त्यांनीच निळवंड्याचं पाणी आमच्या गावापर्यंत आणून पोहोचवलेलं आहे. त्याचेच काही कामं बाकी आहेत, त्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी आणि ते कामं आमच्यापर्यंत पाणी येण्यासाठी आम्ही खूप त्यांना सहकार्य करणार आहे.
हा हा.
त्यांना लाख सव्वा लाखाच्या पुढं मतांनी मताधिक्यांनी निवडून आणण्याचा आम्ही पण प्रयत्न करणार आहे.
या ठिकाणी जे विरोधक येतात, अ, प्रचार करतात, त्यांचे काही कामं आहेत का आपल्या मतदारसंघामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये?
अहो, त्यांना आम्ही अजून पाहिलेलं सुद्धा नाही आहे, तेव्हा त्यांच्या कामांचं तर वेगळंच.
ठीक आहे, चला धन्यवाद. श्रीरामजी सोनवणे साहेब या ठिकाणी आहेत. अ, नमस्कार. तर आपलं मतदारसंघामध्ये अ, बाळासाहेब थोरात साहेब हे नव्यांदा विधानसभा निवडणूक लढवत आहेत. जे उमेदवार आहेत अ, अमोल खताळे, ते देखील या ठिकाणी जोरदार प्रचार करतायत. तर आपण अ, थोरात साहेबांची या मतदारसंघात किंवा आपल्या परिसरामध्ये काय कामं झाली नेमके ते आम्हाला थोडं माहिती
आता हा कोण अमोल खताळे हेच आम्हाला अजून माहीत नाही, कारण मला क्यू येते की शिंदे शिवसेना गटाची आणि भाजपची की त्यांना त्यांचा स्वतःचा पक्षाचा उमेदवार त्यांना संगमनेर तालुक्यात भेटला नाही, त्यामुळे त्यांनी जो आज जो उभा केलेला आहे खताळ म्हणून, हा टोटल संगमनेर तालुक्यातला ब्लॅकमेलर माणूस आहे, हा खबरे आहे विख्यांचा.
अच्छा, हां. हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे तो जरी उभा राहिला तर त्याच्यामुळे साहेबांवर पण त्या प्रकारचा काही परिणाम होणार नाही. आणि सा चिंचोली बरोबर नाही तर संगमनेर तालुक्यामध्ये माननीय आमदार बाळासाहेब थोरात यांनी भरपूर असे कामं या ठिकाणी केलेली आहेत. विरोधक फक्त म्हणतात बुवा संगमनेरमध्ये काय विकास आहे, तर संगमनेरमधला विकास म्हणजे चिंचोली बरोबरच नाही, संगमनेरमध्ये सुंदर असं एस टी स्टँड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाले, तहसील इमारत झाली, भरपूर असे कामं आणि पिण्याच्या पाण्याची योजना, म्हणजे जे पाणी आम्हाला कधी आम्ही बघू शकत नव्हतो असं पाणी संगमनेरवरून वडगावला तळ करून संगमनेरमधून चिंचोली गुरवला पाणी पिण्यासाठी जे येतं आहे ते माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या आशीर्वादानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली येत आहे.
बरोबर, हो.
आताच निळवंड्याचं काम माननीय थोरात साहेब यांनीच पूर्णत्वास नेलेलं आहे. तरी कुणी त्याचं उद्घाटन केलेलं असेल त्याचा काही फरक या ठिकाणी जनतेला पूर्ण माहिती आहे की हे काम, हे चारे पाट हे कुणी केलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
आमच्या चिंचोली गुरवमध्ये सुद्धा निळवंड्याचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे आणि थोड्याशा वंचित काही भागांमध्ये ते पाणी जाण्याचं राहिले तर साहेबाच्या प्रयत्नातून ते पाणी आमच्या शेतापर्यंत येणार आहे, ही ही शंभर टक्के गॅरंटी आम्हाला आहे.
बरोबर. हं, हं.
त्यामुळे साहेब हे लाखाच्या मताधिक्यानं निवडून येणार आहे आणि हा जो खताळ आहे हा शंभर टक्के कुणीही न पाहिलेला व्यक्ती आहे आणि हा टोटली ब्लॅकमेलर माणूस आहे.
हं.
त्यामुळे माझी जनतेला विनंती आहे
आता आता या ठिकाणी विरोधक म्हणतात की आम्ही या ठिकाणी अ, संगमनेरमध्ये साडेसहाशे कोटी रुपयाची कामं केली, मग ते कामं अ, खरंच झाली का नाही झाली, नेमकं काय विषय?
की तिने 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 असं त्या कामावर जाऊन तिने सांगावं का बा, छातीला हात लावून सांगावं का हे काम आम्ही केलेलं आहे.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
तसं आम्ही सांगतो की साहेबांनी कोणतं काम केलेलं आहे आम्ही तुम्हाला नेऊन दाखवू शकतो की हे काम माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांनी केलेलं आहे.
हां.
माझं एकच म्हणणं आहे की ज्यांच्या आशीर्वादानं ही त्यांच्या आशीर्वादानं जी या ठिकाणी उभी आहे त्यांचं एक निळवंडे धरणापासून तर त्यांच्या राहता मतदारसंघापर्यंत एकाही ठिकाणी त्यांनी त्यांचा फक्त फोटो दाखवा का बुवा हे विखे ह्या ठिकाणी जाऊन तिने हे फोटो पाहिलेले, हे कामाची पाहणी केलेली.
बरोबर, हां. बरोबर, हां, हां, हां.
म्हणजे थोरात साहेबांचं काम भिंतीचं काम चालू झाल्यापासूनचे फोटो आहे तर ते कालव्यांच्या बोगद्यांच्या कामापासून तर शेतापर्यंत पाणी येईपर्यंत फोटो आहे.
बरोबर.
यांचे अचानक फक्त यांनी पाणी आल्यानंतर यांनी जाऊन तिथं इश्यू केलेला आहे किंवा शो केलेला आहे का हे पाणी आम्हीच आणलेलं आहे.
हां.
पाणी हे नामदार बाळासाहेब थोरातांनीच आणलेलं आहे.
म्हणजे खरे निळवंड्याचे शिल्पकार क-
जन ज खरे निळवंडेचे जनक आणि शिल्पकार हे बाळासाहेब थोरातच आहे.
अच्छा.
मी पूर्ण जनतेला विनंती करतो की कोणत्याही भूलथापाला बळी न पडता नामदार बाळासाहेब थोरात यांना आपण प्रचंड बहुमताने एक ते दीड लाखाच्या मताने विजय करावं हीच मी आपल्या अ, मार्फत विनंती करतो.
धन्यवाद, thank you. या ठिकाणी अजूनही काही मतदार आहेत. आपण अ, नमस्कार साहेब.
नमस्कार.
अ,
तालुकाभर फिरतोय सध्या साहेबांच्या प्रचारासाठी आणि एक उत्कृष्ट प्रतिसाद, साहेबांची एक लाट आलेली या ठिकाणी.
हं.
त्याचं कारणही तसं आहे, साहेब हे अष्टपैलू आणि सुसंस्कृत नेतृत्व आहे. साहेबांनी कधीही विरोधकांना त्रास दिला नाही किंवा कधी कोणाबद्दल साहेबांची वाईट भूमिका कधीच राहिलेली नाही.
हं, हं, हं.
उलट विरोधकांनी खालच्या पातळीवर जाऊन साहेबांवर टीका केली, पण साहेबांनी त्या टीकेला प्रत्युत्तर सुद्धा साधं दिलं नाही. कारण साहेबांवर अख्ख्या महाराष्ट्राची जबाबदारी आपण बघतोय. दिवस रात्र साहेब, आम्ही जवळून बघतो, साहेब फक्त दोनच तास झोपतात संध्याकाळी.
आणि आता अ, या मतदारसंघामध्ये विरोधक देखील मोठ्या प्रमाणात प्रचार करतायत की आमचे देखील साडेसातशे कोटीचे रुपयाचे कामं झालेले, विकास कामं या ठिकाणी. आणि अ, साहेब देखील म्हणतात की या ठिकाणी आपण चाळीस गेल्या चाळीस वर्षापासून विकास करतोय, तर कसा विशेष आहे?
नाही, विकास आहेच आहे साहेबांचा. आणि ते आपल्याला आता डाव्या कालव्याचं जे साहेबांनी काम गती दिली आपल्याकडे, जे आमच्या भागात थोडी नाराजी आहे, काही भाग कालव्याच्या वरून राहिला, त्यांना पाणी नाही गेलं, हे हे सत्य आहे.
हां हां अच्छा हां.
पण त्याचं थोरात साहेबच पाणी देणार.
नाही, आता येणाऱ्या काळात पाणी नेमकं कोण देणार बा, असं काय विषय आहे? अच्छा हां.
बाकी हे जे उमेदवार आहे यांची उंची, यांची ओळख हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय म्हणून आहे.
अच्छा.
आणि यांच्यात ते धमक लागते एक नेतृत्वामध्ये काम करायची.
हां हां हां.
कार्यसम्राट आमदार म्हणून बाळासाहेबांची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. आणि सुसंस्कृत, ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा मी तुम्हाला सांगू इच्छितो, मागं मुद्दा चालला होता त्यावेळेस विरोधक म्हणत होते की मराठा समाजाला आरक्षण भेटलं नाही पाहिजे.
हं.
त्यावेळेस साहेब एकमेव असा नेता होता का जागी जागी जाऊन जेवढे साखळी उपोषण होते संगमनेरमध्ये असतील किंवा राज्यात असतील, त्यावेळेस फक्त आमदार बाळासाहेब थोरातांनीच जाहीर पाठिंबा दिलेला आहे मराठी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून. आणि वेळोवेळी साहेबांची भूमिका ही अत्यंत
आता आता आप हां.
सर्वसामान्यांच्या पाठीमागे राहिलेली आहे. आणि तुमच्या प्रश्नाचं मला उत्तर द्यावं द्या, विकास कामं जे म्हणतात विरोधक, यांनी फक्त कागदावर विकास आणलेला आहे, प्रत्यक्षात काहीच कामं नाही आणि कुठलंही काम इथं झालेलं नाही.
हं, हं. म्हणजे प्रत्यक्षात कामं काही झालेलं नाही का?
इथं फक्त
आता खरं निळवंड्याचं श्रेय कोणाचं, थोरात साहेबांचं की विखे पाटलांचं?
थोरात साहेबांचं आहे. ज्यावेळेस थोरात साहेबांनी आणि खासदार वाकचौरे साहेबांनी सुद्धा सतरा परवानग्या केंद्रामधून आणलेले आहे आणि साहेबांना पक्षातील लोकांनी देखील त्यावेळेस त्रास दिलेला आहे, धरण होऊ नये म्हणून, साहेबांना क्रेडिट भेटू नये म्हणून, याच्यासाठी खूप त्रास साहेबांनी सहन केलेला आहे.
म्हणजे हं, हं. म्हणजे खासदार अं, भाऊसाहेब वाकचौरे यांनी देखील यासाठी मोठ्या प्रमाणात अं, निधी आणलेला आहे किंवा परवानगी आणलेली आहे.
शंभर टक्के सतरा नाही सतरा परवानग्या खासदार साहेबांनी आणलेले आहे आणि यांचे लिखित पुरावे आमच्याकडे.
हां हां हां.
आम्ही कुठलीही गोष्ट बिना पुराव्याची बोलत नाही.
अच्छा हां हां हां. बरोबर बरोबर.
आणि वाकचौरे साहेबांचं आणि थोरात साहेबांचंच योगदान निवडण्यासाठी राहिलेलं आहे.
या निळवंड्यासाठी का?
आणि यांनी काय टायमिंगला आले, पाणी पुजलं, पाणी सोडलं. साधं यांनी त्यावेळेस साहेबांना निवडण्याच्या उद्घाटनाची पत्रिका सुद्धा टाकली नाही. म्हणजे इतके खाल्ल्या वृत्ती नीच पातळी घातलेली यांनी. आज खरंच श्रेय साहेबांचं होतं पाणी सोडण्याचं.
बरं. मग आता साहेबांनाच पसंती असेल ना?
साहेबांना शंभर टक्के पसंती, साहेब लाखाच्या पुढे लिहून येणार. आम्ही तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट सांगतो. आज जरी लोक विरोधक म्हणत असतील, उद्या विरोधक सुद्धा साहेबांच्या बाजूने येतील, कारण साहेबांशिवाय पर्याय राहिलेला नाही तालुक्यात.
बरं बरं, ओके, धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहे. काका नमस्कार. अ, आपल्या मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरात हे नव्यांदा आमदार म्हणून उभे आहेत निवडणुकीला, तर त्यांच्या विरोधात अमोल खताळ आहेत, तर आपली पसंती कोणाला असणार आहे?
आम्ही बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरातांना. अं, काय काम आहे बाळासाहेब थोरातांची चिंचोली गुरवमध्ये?
हे पाण्याचा प्रश्न आहे, बाकीचं आमचं काय प्रश्न.
नाही नाही पाण्याचा प्रश्न सुटला का?
सुटून तेच सोडतील, दुसरं कोण सोडणार नाही.
अच्छा, हां बरोबर. हा नाही, आ, विरोधकांचे काही काम आहे गावात इथं?
विरोधात का आत्ताशी आले ती, आम्ही त्यांच्या मागे नव्हतोच ना.
तुम्हाला माहीतच नाही विरोधक कोणी?
हा, कोण आहे आम्हाला माहीतच नाही ते.
हां, बरोबर बरोबर. या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
अ, कोणाची हवा आहे आपल्या मतदारसंघामध्ये नेमकी?
बाळासाहेब थोरात.
आता विरोधक देखील या ठिकाणी प्रचार जोरात करतायत, काय त्यांचे काम आहेत किंवा काय हवा आहे त्यांची?
करू द्या.
त्यांचे कामच नाही काही काय.
नाही नाही,
एकही काम नाही का?
नाही नाही, कामं नाही.
काम नसू द्या पण त्यांना.
मग आता तुम्ही कोणाला निवडून देणार?
आम्ही बाळासाहेब थोरात.
धन्यवाद. या ठिकाणी अजूनही देखील काही ग्रामस्थ आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अ, या ठिकाणी अ, बाळासाहेब थोरात साहेबांची कामं कि- किती आणि विरोधकांची कामं किती आहेत?
खऱ्या अर्थानं चाळीस वर्षापासून बाळासाहेब थोरात आमदार आहे. अतिशय चांगले काम आहे. आणि गल्लीतल्या पोराला जरी विचारलं, समजा निळवंडे धरणासारखं मोठं काम आहे, तर निळवंडे धरण बाळासाहेब थोरातांनी पिचड्यांच्या साथीनं किंवा इतर एक दोन आमदारांच्या साथीनं त्यांनी ते पूर्ण केलंय. त्याच्यात अं, खालतील विख्यांचा काही संबंध नाही. त्यांनी कुठं साधी चारी सुद्धा खणली नाही. त्यांचा आजाही बी कारखानदार होता, त्यांचा बापही बी खासदार होता. आणि खऱ्या अर्थानं या संगमनेर तालुक्याला किंवा नगर जिल्ह्याला खासदार कोण असतो किंवा कसा असतो हे फक्त वाकचौरे साहेबांमुळे माहीत झालं.
बरोबर.
नाहीतर अं, आतापर्यंत आम्हाला कधी खासदार कोण आहे काही माहीत नव्हतं, कोणते कामही नाही. आणि बाळासाहेब थोरातांचा विषय जर ठरला तर अतिशय चांगले काम आहे. बाहेरच्या माणसांना जर विचारलं तर अं, बाहेरच्या माणसांना जर विचारलं तर साहेबांचं काय, तर बाहेरचे लोक एवढे चांगलं म्हणतात, मग आपण का वाईट म्हणायचं? आणि विरोधकांचं कसं आहे, प्रत्येक वेळेस निव नवीन उमेदवार द्यायचा, नवीन उमेदवार यायचा, काहीतरी वेगळं सांगायचं, लोक थोडेसे जे विरोधात असतील त्यांना एकत्र करायचं आणि काहीतरी भूस पांगवायचा कार्यक्रम करायचा. आणि त्याच्यामुळं नवीन जर विरोधात जर एखादा उमेदवार उभा आहे, त्याने पाच वर्ष समजा काम केलं पाहिजे किंवा अं, लोकांच्या भेटीगाठी, हे जर कोणाला माहितीच नाही, आता कोण खताळ कुठलं खताळ हेच माहित नाही, तर काय मतं कशाच्या भरोसे द्यायचं? म्हणजे आपलं घरचं सोडायचं, बाहेरच्या पाठीमागं लागायचं. हाय ते काम आपले होणार आहे तर कशाला कमी करून घ्यायचे? त्याच्यामुळं आता साहेब तर येणारच आहे, पण हो, आत द्यावंच लागणार आहे, कारण दुसरा ब- समोरच्या उमेदवाराला काय पाहून मतं द्यायचं, त्याच्या कोणत्या गोष्टींचे मतं द्यायचे?
मग आता आपली पसंती साहेबांनाच का?
आणि आपला माणूस जर चांगला असेल तर आपलं मत का वाया घालायचं? आता फक्त साहेब तर निवडून येणार आहे, फक्त आता लीड आम्हाला साहेबांना एक लाखाच्या पुढे लीड गेलं पाहिजे. आणि आता साहेब मुख्यमंत्री होणार आहे, म्हणजे होणारे काम आपण कशाला रोखायचे? त्याच्यामुळे आपलं मत वाया घालण्यात काही मजा नाही. त्याच्यामुळे साहेबांनाच मत देणार आम्ही.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी अ, अजूनही काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याबरोबर देखील चर्चा करणार आहोत.
नमस्कार नमस्कार.
आता सध्या बाळासाहेब थोरात साहेब हे अ, नव्यांदा आमदारकी निव- अ, साठी निवडणूक लढवत आहेत, त्यांच्या विरोधात अमोल खताळ आहेत. तर आपली पसंती कोणाला किंवा त्यांची विकास कामं कशी राहिलेली या भागात?
आता बाळा थोरांचं थोरांचं काम चांगलं आहे तालुक्यात आणि उत्कृष्ट कामाला पावती दिलीच पाहिजे.
बरोबर. विरोधकांची कामं आहेत का इथं?
विरोध काय काम आहे? विरोध पाच वर्ष गायब गायब होत्या, पाच वर्ष त्या आम्ही हे करू आम्ही ते करू, काहीच करते नाही.
साहेबांचे काय काम आहे आपल्या चिंचोली गुरवमध्ये किंवा आपल्या परिसरात?
साहेबाचे निळवंडे धरणाचे मुख्य काम म्हणजे साहेबांनी निळवंडे धरणासाठी त्यांचं पूर्ण आयुष्य वेचलंय, त्याच्यासाठी मोलाचं काम आहे.
बरोबर.
हा
आपली पसंती कोणाला मग?
बाळासाहेब थोरातांना.
ओके, धन्यवाद. चिंचोली गुरव या ठिकाणी अ, डेअरीवर काही प्रतिक्रिया घेतल्या आहेत. तर आता चिंचोली गुरव या गावामध्ये आपण आलेलो आहोत. येथे देखील काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी देखील आपण या मतदारसंघातील कौल कोणाला आहे क- या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. चला तर मग आता या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, आपण या ठिकाणी विचारूया. तर काही गाडी या या मतदारसंघातून बाळासाहेब थोरात निवडणुकीसाठी उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात अमोल खताळ आहेत. तर आपलं नेमकं पसंती कोणाला आहे, बाळासाहेब थोरात की अमोल खताळ? नाही, सांगा तुम्हाला काय वाटतं, कोणाला म- तुम्ही कोणाला पाठिंबा देणार, बाळासाहेब थोरात देणार आहात का अमोल खताळ, नेमकं काय? काँग्रेस पार्टी. कोणाला? काँग्रेस काँग्रेस काँग्रेसच्या आता बाळासाहेब थोरात उभे मतदारसंघात, म्हणजे त्यांनाच पसंत देणार आहात का? कामं कशी आहे साहेबांची? आमची पहिल्यापासून आम्ही सांगितलं. बाळासाहेब थोरातांची कामं अं, परिसरात चांगली आहे. आता पाण्याचा प्रश्न सोडवला लागतो त्यांनी इथला.
नाही, आमच्या आदिवासींसाठी कामं चांगले, बाकीच्यांना काही फरक आम्हाला नाही वाटत.
अच्छा, या मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरात नव्यांदा आमदारकीची निवडणूक लढवत आहेत, त्यांच्या विरोधात अमोल खताळ व इतरही उमेदवार आहेत. तर बाळासाहेब थोरातांचं या मतदारसंघामध्ये काम कसं राहिलेलं आहे?
नाही नाही, चांगलं आहे ना काम.
हा का? आणि
रस्ते, पाणी आणलं इकडं, बरं बरं काम बरं आहे.
मग आपली पसंती कोणाला देणार आहात नेमकं?
हा, थोडं.
या ठिकाणी अं, सभागृहामध्ये काही ग्रामस्थ बसलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊयात. चला. अं, नमस्कार काका. अं, आता या ठिकाणी आमदार बाळासाहेब थोरात नव्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात अमोल खताळ देखील आहेत.
हम्म. हम्म.
या दोघांचे विकास कामं आपल्या गावात कसे आणि कोणाचे जास्त आहे किंवा कोणी कामं केलेले आहे किंवा कोणी काम केलेलं नाही, काय?
आत्तापर्यंत आमच्या साहेबांनी चाळीस वर्षात प्रत्येक गावागावात जाऊन थोरात साहेबांनी इतके कामं केलेले आहे, पण आज फक्त विरोधकांना फक्त एवढंच बोलायला, चाळीस वर्षात केलं काय, केलं काय. आणि खरोखर आमचा तळेगाव पट्टा म्हणजे पाण्याअभावी थोडा आहे, असं नाही काही, पण
नाही नाही, तुम्ही बोला, तुम्ही बोला. हां,
असं काही नाही का का साहेबांनी काहीच केलं नाही. साहेब प्रत्येक गोष्टीत आमच्या शेतकऱ्यांच्या पाण्यामध्ये किंवा याच्यामध्ये थोडं थोडं जातीनं लक्ष घालतात आणि फक्त विरोधकांना एवढंच बोलायला आहे, साहेबांनी काहीच केलं नाही, काहीच नाही. आणि मुद्दा त्यांच्याकडे बोलण्यास सुद्धा काहीच नाही, फक्त ते फक्त एवढंच म्हणतात परिवर्तन.
बरोबर.
यांना त्याला म्हणलं नेमकी तुला तुम्हाला परिवर्तन म्हणजे परिवर्तन शब्द म्हणजे नेमकी काय, नेमके परिवर्तन कशाला म्हणतात, हां?
हां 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 बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्यांना सांगता येणार नेमके परि म्हणजे परिवर्तन म्हणलं साहेबांनी जे चाळीस वर्ष परिवर्तन केले ना, तुम्ही एक वर्ष सुद्धा करू शकत नाही, एवढं साहेबांनी केलेले.
हां, बरोबर. आता मग आता पसंती कोणाला नेमकी आपली?
आमची शंभर टक्के आम्ही आमचे काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात.
अमोल खताळ का नको?
हं काय त्यांचं कार्य दाखवा ना तुम्ही तालुक्यात, तालुक्यात आहे काय काम दाखवा ना तुम्ही.
अच्छा, म्हणजे त्यांचं कामच नाही का?
हं
म्हणजे अ, तुम्ही बाळासाहेब थोरात यांना पसंत देणार. ओके,
नाही, शंभर टक्के आमचं त्या आम्ही त्यांच्याच बाजूने आहे आणि त्यांचंच मतदान आमच्याकडे.
ओके, हां, ठीक.
त्यांनी त्यांचं काम दाखवा, तालुक्यामध्ये काय काम केलं त्यांनी, याचा ठोस पुरावा द्यावा, आम्ही केलं आहे बघ.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी अजून एक
माझी पसंती सर्वप्रथम बाळासाहेब थोरातांनाच असेल, कारण का त्यांचं काम आहे.
अच्छा, हां.
जे आत्ता उमेदवार उभे आहे नवीन, त्यांचं काय आत्तापर्यंत काही कार्य नाही बा.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि प्रत्येक वेळेस निवडणुकीला प्रत्येक वेळेस वेगळा वेगळा माणूस नाही का, म्हणजे प्रत्येक वेळेस जर वेगळा माणूस आला ना त्याचं
अच्छा, हां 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 हां. म्हणजे पंच प्र- प्रत्येक पंचवार्षिकला वेगवेगळा माणूस असतो.
वेगळा वेगळा माणूस त्यांना असं, त्याच्यामुळं बाळासाहेब थोरातशिवाय पर्याय नाही या तालुक्याला.
हां हां, अच्छा, हां हां.
त्यांचं काम आहे. राहिले थोडंफार कामाचा प्रश्न, तर ते बी या पंचवार्षिकला ते पूर्णच करतील.
धन्यवाद. या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत. दादा, अ, आपलं अ, चिंचोलीगुरुमधून बाळासाहेब थोरातांचे कसे विकास कामं राहिली किंवा विरोधकांचे काय काम आहेत आणि अ, आपण कोणाला पसंत देणार आहात?
साहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत झालेले कामं भरपूर व्यवस्थित झालेले आणि राहिले असेल थोडेफार तर साहेब करणारच आहे ना. आणि प्रत्येक कुटुंबात आहे ना आपल्यासारखे भरपूर राहत आहे. कुटुंबात थोडाफार माणूस कमी पडतो म्हणून काही त्या माणसाला आपण काही घरातून बाहेर पडू शकत नाही.
बरोबर.
आणि आपल्या कुटुंबात एखादा जो प- अं, यो जो माणूस असतो नाही का, करता माणूस असतो, करत्या माणसाला कोणतरी बोलतच असतं. आणि हे ते करत्या माणसाचे दोष शोधा शोधणारे माणसं इथं. आणि अमोल खतावच्या आज्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी काय श- शाप दिलेला आहे या जनतेला, या तळेगाव गटाच्या जनतेला, हे आपण विसरता कामा नाही. तेव्हा हे पण काय करणार आहे?
हा, आता पसंती कोणाला आहे आपली नेमकी?
आपले बाळासाहेब थोरात एकच साहेब.
ओके, धन्यवाद. कोणा कोणाला पसंती आहे? नाव सांगा, नाव सांगा ना.
बाळासाहेब थोरात.
ओके. या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत. अ, आपल्या मतदारसंघामध्ये अ, विरोधक असे आरोप करतात की चाळीस वर्षामध्ये अ, बाळासाहेब थोरात यांनी काहीच कामं केली नाही, तर त्यांची विकास कामं आपल्या परिसरात कशी राहिलेली आहे आणि विरोधकांची काही कामं आहेत आणि आपली पसंती नेमकी कोणाला आहे?
शंभर टक्के बाळासाहेब थोरातांचं ह्या तालुक्यासाठी खूप मोठं योगदान आहे आणि ते महाराष्ट्राचं नेतृत्व करतात आणि नऊ वेळेस लोकांनी विश्वास ठेवला, म्हणजे ब- शंभर टक्के तालुक्यासाठी विकास केला त्यांनी, म्हणून लोकांनी विश्वास ठेवला.
बरोबर. बरोबर, हां.
आणि मी विरोधकांना या निमित्ताने एक सांगू इच्छितो की यांनी स्क्रीन लावा आणि स्क्रीनवर आम्ही बाळासाहेब थोरातांचे कामं दाखवू इच्छितो आणि स्क्रीनवर त्यांनी त्यांचे कामं दाखवा.
नाही, ते बोलतात की आम्ही साडेसहाशे कोटी रुपयाच्या संगमनेरमध्ये कामं केले, तुम्ही बघितले का कामं झालेले काही?
अहो, आमच्या चिंचोली गुरवमध्ये एखादा विरोधकांनी बल्ब लावलेला दाखवा, एखादा बल्ब लावला.
अच्छा, हां हां. म्हणजे
आम्ही साहेबांचे कामं कितीतरी माध्यमातून दाखवू शकतो का, आणि कितीतरी कामं म्हणजे रस्त्यांची कामं असतील किंवा गावच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा आता जे भोज निळवंडेचं पाणी आणलंय, प्रायव्हेट काम करून काही पाणी आणलंय किंवा भोजपूरचा प्रश्न असेल, भोजपूर नामदार साहेबांनी माझ्या साक्षीनं सांगतो की कमीत कमी ऐंशी लाख रुपये खर्च केला असेल भोजपूरची चारी केली, विरोधकांनी दहा रुपये खर्च केलेला नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि खरोखर ह्या तालुक्यासाठी बाळासाहेब थोरातांची खूप गरज आहे आणि सर्व घटकांना घेऊन बरोबर चालणारा माणूस आहे, म्हणजे सर्व घटकातील
बरोबर.
सर्व जाती धर्मा.
सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन चालणारा माणूस आहे आणि खरोखर महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याजोगता माणूस आहे. म्हणून आमची चिंचोलीकरांची बाळासाहेब थोरातांना एक नंबरची पसंती.
पांडुभाऊ या पांडुभाऊ.
जे विरोधक असेल आम्हाला त्यांचं नावं घ्यायचं नाही, पण त्यांचं काडी मात्र योगदान नाही आमच्या गावासाठी नाही, तालुक्यासाठी नाही.
बरोबर. आपली आपली पसंती थोरात साहेबांनाच का?
शंभर टक्के पसंती.
अच्छा, ओके. या ठिकाणी अजून एक ग्रामस्थ आहेत. काय नेमकं चिंचोलीगुरामध्ये कसं वातावरण आहे बाळासाहेब थोरातांविषयी किंवा विरोधकांविषयी?
नाही, एकदम चांगलं वातावरण आहे साहेबांविषयी, काहीच अडचण नाही. आणि येणाऱ्या वीस तारखेला आपल्या तालुक्यातली सर्व जनतेने एकमतानं साहेबां सम साहेबांसंगे उभे राहावं ही नम्र विनंती. थोडी काटाकुटं असतील तिने सुद्धा सुद्धा साहेबांनीच पूर्ण केलं आणि पाठ सुद्धा साहेबांनीच पूर्ण केलं ना राहिलेल्या चाऱ्या सुद्धा सगळ्यांना पाणी पोचल ही सुद्धा दक्षता साहेबांनीच घेतलेली आहे आणि ते पूर्ण झालेले आहे.
बरोबर.
ते आता ते पाटाचं पाणी खाली चाऱ्या पाट झाला म्हणजे चाऱ्या होणारच आहे.
अच्छा, हां.
एक लक्षात घ्या शेतकऱ्यांना, तुम्ही पाट झाला म्हणून चाऱ्या सुद्धा होणार आहे आणि ते साहेबच पूर्ण करणार आहे.
म्हणजे विरोधक काहीच करू शकत नाही काही?
नाही, विरोधकाचा काही विषयच नाही. विरोधक खाली नामिनम खाली वारं तयार करू राहिले, हवा तयार करू राहिले, छाचू करणार, बाकी दुसरं काहीच नाही. साहेबांशिवाय पर्याय नाही आम्हाला. आम्ही साहेबांनाच मतदान करणार.
आता विरोधक विरोधक म्हणतात परिवर्तनाची लाट आहे, परिवर्तनाची लाट आहे, नेमकं काय विषय आहे?
नाही, कसली परि नाही नाही काही नाही हो परिवर्तनची लाट.
नाही ना.
छाचीव खाली याला त्याला सांगायचं खाली असं तसं झालं फार एवढे. मी मी म्हणतो साहेबांना असं, साहेबांना तसं, मग ते तसेच म्हणणार ना हो. लक्षात आलं? चार दोन जण राहतेच प्रत्येक.
मग आपली पसंती थोरात साहेबांनाच का?
नाही, एकशे आणि एक एक हजार एक टक्का साहेबच निवडून येणार आणि चाऱ्यांचं काम, पाटाचं काम सुद्धा साहेबांनी केलं आणि तेच करणार.
अच्छा, ओके. या ठिकाणी बरोबर. आता या ठिकाणी काका आहेत. काका, काय सांगाल, कोण आपल्या मतदारसंघातून निवडून येणार किंवा कोणाला आपला पाठिंबा आहे?
नाही नाही, थोरात साहेबच येतील. त्यांनी आजची अशी परिस्थिती, इथले बरेच शेतकरी अ, ऊस तोडायला जात होते, पण गेल्या पंधरा वीस वर्षापासून संगमनेरचं कायापालट करायचं काम थोरात साहेबांनी केलं. आज एवढी कुठलीच मार्केट एकदम संगमनेरचं चांगलं बनवलं त्यांनी.
बरोबर.
कुठल्याच तालुक्यामध्ये अशी परिस्थिती नाही आहे. साठ साठ पासष्ट कोटी दुधाचं रिबीट वाटलं आणि बाजारपेठ पूर्ण फुललेली आहे. पहिल्यापासून त्यांनी मार्केट जिवंत ठेवण्याचं चलनवलनाचा ओढा व्यवस्थित चालू ठेवला, दुधाला चांगला मार्ग दाखवला, लोकांना प- रोजगार तयार झाला आणि आज या तळेगाव गटातील म्हणजे संगमनेर तालुक्यातील सर्व जनता चांगल्या प्रकारे हा व्यवहार जर व्यवस्थित चालू आहे, अर्थव्यवस्था चालू ठेवण्याचं काम थोरात
तळेगाव सात आठ डेरा आहे साहेबांचे.
म्हणजे आर्थिक समृद्धी थोरात साहेबांमुळे झाली का?
साहेबांनी केलं. हो हो, त्यांच्यामुळेच झाली. आणि त्यांनी जे सहकाराच्या माध्यमातून जे सर्व चालू केलंय त्याच्यामध्ये कारखान्यामध्ये, दूध संघामध्ये, अ, व पाण्याची पिण्याची व्यवस्था, अक्वामध्ये सगळीकडे चांगलं अ, प्रगती तयार केलेली आहे. त्यांच्यावर दुसऱ्या अमित शहानी दोन माणसं पाठवली होती यांचा काळा कारभार शोधून काढा म्हणून,
करता येणार मला.
अच्छा, हां
त्याच्यात सुद्धा काही सापडलं नाही.
लावला होता,
हां हां.
दोन महिने ते इथं राहून गेले, त्यांना कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार किंवा काही सापडलं नाही आणि ते निघून गेले.
लावणार.
परत
शेवटी अ, विरोधक पूर्ण बीजेपीचे म्हणजे त्यांना काहीच मिळालं नाही याच्यामध्ये, ना नामशेष झाले ते. त्यांच्यावर बोट ठेवण्यासारखं कुठलंच असं काही नाही. त्यांचा कारभार चांगला आहे आणि तेच येतील
ती यायला पाहिजे ना, मला नाही समजत त्याच्यात.
ओके. बरं, आता आपली अं, कोणाला निवडून द्यायचं, खताळांना निवडून द्यायचं का थोरात साहेबांना निवडून द्यायचं?
शंभर टक्के ते. नाही नाही, थोरात साहेबच शंभर टक्के होणार, यात बदल नाही काही.
थोरात साहेब, ओके ओके. साहेब, तुमच्या गावचा असेल, तुमचा असेल, कोणाला?
हा, नाही, आमच्या गावचे लोक म्हणते बाळासाहेब थोरात.
मग बाळ मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरातांच्या माध्यमातून कसा विकास झाला किंवा विरोधक देखील म्हणतात की आम्ही देखील विकास केला आहे, आता परिवर्तनाची लाट आलेली आहे, गेल्या चाळीस वर्षापासून थोरात साहेबांनी या मतदारसंघात विकास कामं केलेली नाहीत असं ते म्हणतात, त्यांचा आरोप आहे. तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
नाही, थोरात साहेबांचं
काम आहे. फक्त एवढंच आहे की जी कामं केली ती लोकांना दिसत नाही. कामं तर त्यांनी केलेलीच आहे.
म्हणजे जी कामं केली ती दिसत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
कामं तर त्यांनी केलेलीच आहे आणि थोरात आघाडीचीच सत्ता येणार आणि
हां हां
दत्तू
मुख्यमंत्री पण
राज्यात महाविकास आघाडी सध्या येणार.
व्यवस्थित बोलला, एक नंबर बोलला.
हो, आणि मुख्यमंत्री पण बाळासाहेब थोरात साहेबच होतील.
ओके, धन्यवाद. अ, बघूयात आता अ, वीस तारखेला मतदान आहेत, तेवीस तारखेला निकाल आहेत. संगमनेर तालुक्यात परिवर्तन होत आहे की बाळासाहेब थोरात पुन्हा नव्यांदा आमदार या तालुक्याचे होत आहेत, ते आपण येणाऱ्या काळातच बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. आपण पाहत राहा जनसंवाद चॅनल महाराष्ट्र.